Good morning, Navnath Patil ब्लॉगमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आता वाजल्यात 7 वाजून 22 मिनटं. आज लवकरच उठलो आहे कारण मी आता चाललो आहे बाहेर. सो येणार आहे लगेच. सो आता सविताला सांगितलं नाश्ता बनवायला, मी जाऊन घेऊन येतो पाव आणि अंडी खायची. आता नाश्ता करूनच जायचा, कधी पण उठल्या उठल्या लवकर सकाळी ना, असं पण आपण बाहेर निघत नाही, आता कधीतरी ठीक आहे असं निघलेला. सो चला आलोच जातो जाऊन जरा. हे बघा, सविताने आपल्याला सकाळी सकाळी नाश्ता रेडी करून दिलाय, आमलेट आणि पाव. चला या नाश्ता करायला. सो नाश्ता वगैरे आता झाला 5 मिनिटात करूनच आपला. आता आपला मित्र येतोय, तो आला का आपण निघू मग जायला. कुठे जायचं त्यांनी मला काही सांगितलं नाही, कारण तो बोलला का सकाळी लवकर उठ, आपल्याला जायचं कुठेतरी. सो बघूया कुठे जायचं आता, त्याच्याबरोबर सोबतच चाललो आहे मी. चला. सो आपण आता आलो आहे तुर्भा नाक्यावर आलो आहे. हे तुर्भा नाक्यावर त्याला हे घ्यायचं आहे, एक माणूस पाहिजे. त्याच्या घराचं काम चालू आहे ना लाद्यांचे, ते लाद्यांचं काम कर त्याला माणूस पाहिजे, त्याच्यासाठी आपण आलो इथे. ते लोक पुढे गेले बघायला, मला बोललं तू दादा इथे बघ जर कोणी भेटला चांगला तर. सो आपण इथं शोधू, एखादा चांगला भेटला तर त्याला फोन करून सांगू की बाबा आपल्याला इथे एक माणूस भेटला आहे, सो तू ये इकडे. तोपर्यंत शोधू आपण त्याला, बघूया. चला, अजून त्यांची माणसं आली नाही इथे, समोर माणसं जमतायत आली, जमली का मग आपण एखाद्याला विचारून बघू काय बोलतो तो. तर आपण मगाशी गेलो होतो तुर्भे नाक्याला, तिथं काय आपल्याला मिस्त्री भेटला ना, त्यातून आपल्याला एक ॲड्रेस भेटला. त्यांनी सांगितलं की तुम्ही वाशीला जावा, त्या इथे एक टॉकीच्या बाजूला, ते टॉकीच्या बाजूला, ते टॉकीच्या बाजूला आपण आलो आहे. पण आता इथं आल्यानंतर आपल्या मिस्त्रीचं भेटलं आहे, पण त्यांच्याशी बातचीत चालू आहे. सो चला नंतर भेटू आपण. गेलो होतो मेस्त्री बघायला, पण मेस्त्री काय भेटतच नाही इथं. भेटलेला पण त्यांचा रेट खूप सांगतात ती लोकं. सो आता नाश्ता करायसाठी ते भावा लोक आले तिथं शबरीमध्ये, ते लोक सांगतात इथं नाश्ता चांगला भेटतो, चला या. सो इकडे बघा नाश्ता आलेला आहे, डोसा, मसाला डोसा आणि इकडे मेंदूवडा आणि इडली आहे. ही बघा, ही आपली वाशीची गावदेवी, वाशी गावची हा गावदेवी मंदिर आहे वाशीला. गावदेवी.
सो वाशीचा भाडा आपण घरी सोडून आलोय. आता आलो आपण गॅरेजला. आपल्याला गॅरेजला ढोलकी बसवायची आपली, ती दाखवतो तुम्हाला. ही बेस्ट ट्यूब आपली, ही बेस्ट ट्यूब आहे ना, ही आपली निघली होती ना, वायर तुटली होती. तर सो ती कशी खाली खाली दिसत होती, तर त्याच्यामुळं ऐकायला मजेत पण नव्हतं हे सिस्टम आपला. सो आता हा लावून झाल्यानंतर तुम्हाला ऐकवतो आवाज कसा आहे त्याचा आपला. खूप छान आवाज येतो, चांगला वाजतो जरा. ऐका आता कसा वाजतो, एकदम भारी ना. आत्ताच आलो गॅरेजवरनं, रिद्धी मला घ्यायला आली खाली. सो आता बघू यांचं काय किती तयारी झाले, जसं आपल्याला निघायला.
काय कुठचीच नाही तयारी झाली.
काहीच तयारी नाही झाली बघा ती आणते. चला ठीक आहे. माऊ पण झोपली आहे ती बघा, माऊ झोपले बघा, दुधू पिते, दुधू <laughs> दुधू पिते आणि झोपली आहे. चला इकडे बघा तयारी झालेली आहे. माहीत पडलाच असेल कुठं चालले त्या, काहीतरी चालले आहे शेठ आमचा. शेठ फिरायला चालले आहे का तयारी करून बघला कशी तयारी बघा. हा आता तुम्हाला दाखवतो कुठं चालले ते बघा. आता आम्ही निघलोय, सविता, रिद्धी, मी, ताई, आम्ही सगळे चाललोय सोनम ताईकडे भिवंडीला, वल गावात चाललोय भिवंडीला. तर दाखवतो तुम्हाला. चला आपण जाऊया आता पुढे. अंजूर दिव्यावर किती ट्रॅफिक लागलं आहे अंजूर फाट्यावर. हा अंजूर गाव आहे, अंजूर हायवे, हायवे दिवा, अंजूर हायवे दिवा. एवढं ट्रॅफिक लागले ना बाहेर बघा, खूप ट्रॅफिक आहे या साईडला. तुम्हाला दाखवतो ना कोणाकडे जाणार आहे. हे बघा, हे बघा यांच्याकडे आलो आम्ही, ताईंकडे. <laughs> बाबी छोटीला म्हणा, छोटी आहे ना, झोपली तर झोपालू झोपालू आता ना. आता तुम्हाला दाखवू शकत नाही, आता तुम्हाला बारशाला दाखवू आम्ही, आहे का. हा, नुसती झोपत असते बस दिवसभर आणि ताईला रात्रभर जागवते. <laughs> रिद्धी काय पिते, आम्ही काय घेतलं बघा इकडे. हे घेतलं आम्ही शिकंजा सरबत. हा माझ्या रिद्धीला थंडा थंडा पाहिजे होता ना, मग आम्ही 3 ग्लास घेतला यांना, आम्हाला तिघांना. बघा माझी रिद्धी पण पिते. कसं लागतंय बाबू? छान लागतंय बघा, तोंड लावते आणि छान लागले बोलतोय. आताच आम्ही जाऊन आलो, रिद्धी गेम खेळते मोबाईलमध्ये. आणि आता जाऊन आलोय सोनमताईकडे. जाम ट्रॉफिक होती रस्त्यामध्ये, एवढी ट्रॉफिक हैराण आणलेला मला. कधी वाजता निघलो आम्ही तिथून? किती वाजता निघलेलो आपण?
तरी पण 1 वाजला असता ना, 12:45, 12:30, 12:45 झालता ना, 12:45 1 वाजला होता.
दीदी चल तुला जेवायला
तर आता बघा आल्या आल्या हिने घेतला हिला जेवण करायला गरम.
जेवायला
आता जेवायचा टाईम झाला ना, आज लेट झाला जाम, 2 वाजले आज. ते एवढं काय होतं आमचा.
नाही, त्यांची आई सांगते जेवायला आम्ही जायचं.
आज बघा काय केलंय. सोनमताईची आई सांगत होती आम्हाला की जेवा म्हणून, पण आम्ही सांगितलं नको बरं, उशीर होईल जायला. अशी मग ट्रॉफी हे काय कुठला आयटम बनवले?
चिकन आहे.
हा का चिकनचं काय नाव बी होतं ना याला, काही नाही. यो यो तिच्या मर्जीचा बनवले, <laughs> तिच्या मर्जीचा बनवले तिने. ठीक आहे चला आता माई पण जागी झाले वाटतं वरती. माऊ माई जागी आहे का? हो हो बघू द्या. हे बघा माई पण जागी आहे. अरे इकडे नाचते बघा, पप्पा आला म्हणून नाचते बघा, नाचते बघा, पप्पा आला म्हणून नाचते का माझा बच्चा. चले चल ये ये. हे ये मम्मा आली, मम्मा आली, मम्मा आली. नाचते बघ सविताला बघून नाचते बघा. झे झे आता झे झे बघा नाचते बघला कशी सविता नेले
आम्ही बोललो तुला ना कपडे घाल, बोललो का नाही बुमबुम जायचे कपडे घाल, बोललेली ना तुला मी, बोललेली का नाही?
तुला नेला ना, तू झोपलीस. हा माऊ, माऊ झोपली ना, माऊ तू झोपली ना? आ नमस्कार. आपल्याला आला होता एक भाडा, माप्याला गेलो गॅस भरायला आपण, गॅस भरून झाला आपला आणि आपल्याला तिथून भाडा भेटला एक वाशीचा प्लाझाचा. सो तो भाडा सोडला आपण. तो भाडा सोडून झाल्यानंतर आता आलो मी, आता आहे इथे सेक्टर नाही हा मला वाटतं हो पाम बीच रोड आहे हा. मी पाम बीच रोडला आली लागलाय सिग्नल. सो इथे बघा तुम्ही समोर सिग्नल लागलाय, तो सिग्नलवरती सुटला तर आपण डायरेक्ट सीधा इथून जाऊ शिलफाट्याला, माप्याला जाऊ, माप्यावरनं मग शिलफाट्याला जाऊ. माप्याला आता थांबलो तर पॅसेंजर भेटतील आपल्याला. सो चला भेटू आपण नंतर. सो घरी आलो होतो, आता आलो होतो तर हे लोकांनी फोन केला, बोलतं का पाणीपुरी खायला जायचं आहे ना, यांना पाणीपुरी खायला जायचं, तर हे लोकं येतात आता. या आले का यांना घेऊन जाऊ आपण पाणीपुरी खायला. चला ते बघा आली बघा, आता येतात बघा एक एक एक. हे बघा सर्वात पहिला कोण आले बघा आता, बघा आता हे बघा सगळ्यात पहिला रिद्धी आली. हा आहे सगळ्यात पहिला संविधान नंबर लावला. ही बघा ही आली पाणीपुरी खायला, बघा ही बघा ही आली पहिला, मग ही आली पाणीपुरी खायची बोलते ना. माव माझी माऊ रडते, ये लवकर ये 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 ये. माऊ रडते.
बघा इकडे बघा, इकडे बघा, इकडे मजा बघा तिला किती आले. ते तिकडे तिकडे बघ, तिकडे तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ. धावत धावत आली बघा, आली आली बघा, आली आली. हे बघा कशी पकडून येते बघा. तू नको येऊ, तू नको येऊ, नको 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 नको, तू नको येऊ, तू नको येऊ, तू नको येऊ, नाही ना, तू नको येऊ, नाही, नको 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 नको, जा जा तू जा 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 जा, नको नको, तू नको, तू नको, नाही, नको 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 नको. <laughs> बघितलं यासाठी. बघा रिधी कशी पाणीपुरी खाते, सविता बी पाणीपुरी खाते. बघा ती बघ, ती ताई बघा, ताई बघ बघ, ती बघ, लपवतो बघ, लपवतो बघ.
और बनू
ये बघ, ये बघ रिद्धी बनाओ, कितना खाने का उतना खाने दो उनको.
बस.
हा माव, ही माव बघा माझी माव. हा दादा.
बस अजून.
इसका कितना हुआ?
अजून पाहिजे ना?
पूरी करो.
उसका पूरा कर दो. हाँ, उसको खाने दो आहिस्ता आहिस्ता खा.
हो गया मेरा.
पाणीपुरी खायची होती आज.
और बनू?
पानी एक ही दो, सुखी मत दो.
आणि ये.
मला इथे प्रिन्सी भेटली. हे बघ, प्रिन्सी भेटली आम्हाला इकडे पाणीपुरी खायला ना. दीदी माझी अजून खाते, प्रिन्सी बी खाते. ये. तो आता आम्ही पाणीपुरी खाऊन आलो आणि पाणीपुरी खाऊन आलो आणि तिकडे आम्हाला चिऊ भेटली. चिऊ पण तिथं आली होती, तिला पण आम्ही पाणीपुरी खावली आपण. सो आता वाजल्यात 11:15. सो सविताने आपला जेवण गरम केलं आहे आपल्यासाठी. तिने आपल्याला भाकर घेऊन आली आईकडनं, कौशावरनं. नाही का, कौशाला गेली होती ना मगाशी संध्याकाळी ती फ्रूट आणायला. सो तिने तिकडनं आईकडनं भाकरी घेऊन आली. सो चला या तुम्ही जेवायला. सो तुम्हाला आपला आजचा ब्लॉग कसा वाटला? तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सो तुम्हाला गुड नाईट.